आत्ताचा काळ आणि जुना काळ यामध्ये फरक काय आहे? काय जाणवतो तुम्हाला?
या आता पूर्वीचा काळ प्रामाणिकपणाचा होता. आताचा काळ हा प्रामाणिकपणा नाही, सगळं स्वार्थाच्या मागं लागलेले आहेत. आणि पूर्वीचा जन्म जो काळ होता तो विश्वासाचा होता, भरोसा होता एकमेकाशी.
स्वार्थाच्या मागे.
आता कुणाचा कुणाला भरोसा नाही, फक्त स्वार्थाच्या मागे लागलेला काळ आहे सध्या.
सर जे म्हणतात ते अत्यंत बरोबर आहे, कारण विश्वास हा आज उरलेला नाही आहे. जुन्या काळामध्ये एक परंपरा होती विश्वासाची आणि सध्या तो विश्वास दिसत नाही.
नाही.
विश्वास दिसत नाही सर?
अजिबात विश्वास अजिबातच नाही सध्या.
सध्या.
हां, पूर्वीचा एकमेकाला नातं गोतं सगळं विचार करीत होते पूर्वीचे लोक, पण आता परंपरा म्हणजे काय, फक्त स्वार्थाशिवाय दुसरं काही सध्या दिसत नाही.
बरोबर आहे. प्रत्येकजण आपापल्या स्वार्थाच्या पाठीमागे लागलेला आहे.
हां.
सरांचं धन्यवाद असं मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. Thank you.
Thank you.